ह्या रोडची अवस्था बघून असं वाटतं की आपलं अंबरनाथ शहर खूप मागे पिछडलं जात आहे. आपल्या निसर्गामध्ये जे आपले लोकप्रतिनिधी दोन दोन राहतात, एक सोडून दोन प्रतिनिधी राहतात, परंतु गेल्या एक महिन्यापासून हा रोड खोदला आहे. शाळेची लहान मुलांना जाणे किंवा आमची घंटागाडी येणे किंवा ॲम्ब्युलन्स येणे किंवा रिक्षा, छोट्या बाईक, त्यामुळे लोकांना खूप मोठा फेरफटका मारून जावा लागतो. लोकप्रतिनिधी याच्यामध्ये काही हस्तक्षेप करत नाही आहे. फक्त थोडे दिवस फोटो काढले आणि हा रोड खोदून गेले. जवळपास एक महिना झाला, त्याच्यामुळे लोक खूप त्रस्त आहेत.
आज एक महिन्यापासून इतका त्रास होतोय, लहान मुलांना घेऊन यावं लागतं, इतकं जीव मुठीत घेऊन यावं लागतं. तर इथे एक नाला आहे, गाडी धुतात तिथं, त्या रस्त्याने जरी गेलं तर एक महिला पडली, तिचं अक्षरशः कान फाटलं, हे गालपडं फाटलंय तिचं. आणि इकडनं आम्ही जायचं कसं? पाणी आलं तर आमच्या घरामध्ये पाणी, आम्ही विनायकमध्ये राहतो, आमच्या घरामध्ये पाणी जायची शक्यता आहे. मग ते जाऊ द्या, पण हे तर आमचं एक करून द्या, आम्हाला जाण्या येण्यासाठी आम्हाला रस्ता द्या.
हा रोड निसर्गवरून नवरेनगरकडे जातो. गेले एक महिन्यापासून हा रोड बंद आहे. लहान मुलांच्या स्कूलच्या बसेस आणि बाकी येण्या जाणाऱ्याला त्रास हा होत आहे. इथे काही लोकांनी येऊन फोटो काढले, ते फेसबुकवर दाखवले आणि त्याच्यानंतर काही छोटे मोठे अधिकारी जे नगरपालिकेचे ते आले आणि हा रस्ता फोडून टाकला. या रस्त्याची आज दूर एवढा कनेक्टिव्ह रोड आहे हा. हा आमच्या नवरेनगरकडून बाहेर निघतो आणि पूर्ण लोक येणारे या रोडनी ये जा करतात. दुसरी गोष्ट, निसर्गवाल्यांनी 4 दिवस फक्त रोड जायला यायला लोकांना चालू करून दिला. त्याच्यानंतर गेले किती आता जर जात आहेत तर तिथे लोकांची भांडणं होत आहेत. तर माझी प्रशासनाला आणि नगरपालिकेला विनंती आहे की जर त्यांनी हा रोड 8 दिवसामध्ये जर याचं काम केलं नाही तर आम्ही नवरेनगर फेडरेशनच्या माध्यमातून हा रोड बुजवून टाकू आणि लोकांना जा यायलाच्यासाठी सुविधा देऊ.